बीडच्या मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि याच दरम्यान भाजपचे आमदार सुरेश धस यांनी अभिनेत्री prajakta mali हिचं नाव घेत केलेल्या वक्तव्यावरून चांगलाच गदारोळ झालाय. या पार्श्वभूमीवर अभिनेत्री prajakta mali हिने मुंबईत पत्रकार परिषद घेत रडत आपला संताप व्यक्त केला. धस यांनी केलेल्या वक्तव्याचा समाचार घेतल्यानंतर prajakta माळीने आपापसात राजकारणासाठी महिला कलाकारांच्या नावाचा गैरवापर होता कामा नये अशा शब्दात स्पष्ट भूमिका सांगितली. दरम्यान धस यांनी आपली जाहीर माफी मागावी अशी मागणी सुद्धा प्राजक्ताने केली आहे. दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून सुरू असलेल्या वादंगादरम्यान आता आमदार सुरेश धस यांनी आपण माफी मागणार नाही अशी भूमिका घेतलेली आहे. या एकूणच प्रकरणामध्ये prajakta माळीने नुकतीच मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली व आपल्या तक्रारीचं निवेदन सादर केलं. या दरम्यान devendra fadnavis यांनी prajakta माळीला नेमकं काय सांगितलं याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात Loksatta live. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री कार्यालयामार्फत एक्स अकाउंटवरती देण्यात आलेल्या माहितीनुसार prajakta mali हिने नुकतीच नवनिर्वाचित मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेत भाजपा आमदार सुरेश धस यांनी केलेल्या वक्तव्यावरून तक्रार करणारं निवेदन सादर केलं होतं. या पोस्टमध्ये असं म्हटलंय की अभिनेत्री prajakta mali यांनी आज मुख्यमंत्री devendra fadnavis यांची सागर निवासस्थानी भेट घेतली आणि निवेदन दिलं. त्यांच्या सन्मानाला बाधा येईल असं कुठलंही कृत्य खपवून घेतलं जाणार नाही, त्यावर कारवाई केली जाईल. तसंच त्यांच्या विरुद्ध युट्यूबवर जे काही लोक आक्षेपार्ह व्हिडिओ प्रसारित करतायत त्यांचीही तक्रार यावेळी त्यांनी केली. या सगळ्यांवरती कारवाई करण्यात येईल असं आश्वासन मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिले. दरम्यान prajakta माळीने पत्रकार परिषदेत नेमकं काय म्हटलं होतं हेही आपण पाहूया. कलाकार म्हणून वेगवेगळ्या शहरात जाणं, प्रेक्षकांचं मनोरंजन करणं हे कलाकाराचं काम आहे. परळीच नाही तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन मी काम केलंय, यापुढेही करत राहणार आहे. याआधीही अनेक राजकीय नेत्यांबरोबर, मान्यवरांबरोबर माझे फोटो आहेत. मग त्या फोटोचा संदर्भ घेऊन तुम्ही कुणाबरोबरही माझं नाव जोडणार का? हे एक महिला कलाकार म्हणून मला अतिशय निंदनीय वाटतं. महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना हे कृत्य शोभत नाही. ते बोलले ते इतकं कुत्सित आहे. तुम्ही फक्त महिला कलाकारांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवत नाही आहात, महिलांच्या कर्तृत्वावरही प्रश्नचिन्ह उपस्थित करताय. कुठल्या राजकारण्यांच्या कुबड्यांशिवाय एखादी महिला स्वकर्तृत्वावर यशस्वी होऊ शकत नाही का? अशी टिप्पणी करून तुम्ही स्वतःची मानसिकता दाखवताय. अशा शब्दामध्ये prajakta माळीने पत्रकार परिषदेमध्ये आपला संताप व्यक्त केला होता. सुरेश धस यांनी माफी न मागण्याची घेतलेली भूमिका यावर prajakta माळीने devendra fadnavis यांच्याकडे केलेलं निवेदन आणि फडणवीसांनी दिलेलं कारवाईचं आश्वासन या एकूण प्रकरणामध्ये आता धस यांच्यावर कारवाई होणार का, फडणवीस नेमकी काय भूमिका घेणार आणि ही सगळी कारवाई कधी होणार हे येत्या काळात स्पष्ट होईल. हेही अपडेट्स आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवूच आणि ते पाहण्यासाठी लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta live.